नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे 3 जानेवारी. 3 जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. तर सावित्रीबाई फुले काय होत्या, कोण होत्या हे सर्वांनाच माहीत आहे. तर ते नव्याने काही सांगण्याची गरज नाही. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणासाठी कसा लढा दिला, त्या कशा लढल्या झगडल्या हे सर्वांनाच माहिती आहे. तर त्यांना मी आज मानाचा मुजरा करते व विनम्र अभिवादन करते. स्त्री शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, स्त्री शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री जगाची शिलेदार. कोटी कोटी प्रणाम.
छान छान छान. छान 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 छान.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या प्रतिमेचं पूजन करून सावित्रीबाईच्या चरणी नतमस्तक होऊन मी आपला सावित्रीबाईच्या जीवनावरील ओव्या गाण्याचा प्रयत्न करत आहे. सावित्रीबाईच्या चरणाशी नतमस्तक होत आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातीला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकले, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकले, मुलींसाठी पहिली शाळा तू ग काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू ग काढली. दुसरी माझी ओवी ग गायली तुझ्या धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडाणी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलान अनाथांचे माय बाप होऊन, यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गाईली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा त्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात ते जाणे तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करोणी वसामी घेतला, स्मरण तुझे करुणी वसामी घेतला. भगिनींना जागविण संघटित करीन, भगिनींना जागविण संघटित करीन. ज्ञानज्योत लावीण हेच तुला नमन, ज्ञानज्योत लावीण हेच तुला नमन. सावित्रीबाई फुले चरणी नतमस्तक.
सावित्रीच्या ओव्या ही माझी मैत्रीण आहे, तर तिनं हाताने असं मनाने बनवलेले आहेत. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा, अगर लिहून सांगा की आमच्या ओव्या कशा वाटल्या, आवडल्यास. धन्यवाद.